कोल्हापूर जिल्ह्याचे नेते, राज्यसभा खासदार माननीय श्री धनंजय महाडिक साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अमित संकपाळ, अवधूत संकपाळ, अद्वैत संकपाळ, छावा ग्रुप व महाडिक प्रेमी मित्रपरिवार, नंदगाव, तालुका करवीर.
बांधवांनो, आज अत्यंत महत्वाचा मेळावा या ठिकाणी होतोय. गेल्या दहा वर्षामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जे काही काम केलेलं आहे, करून ठेवलेलं आहे, त्यावर परत एकदा ते पंतप्रधान होणारच हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज राहिलेली नाही. पण आपली गरज काय आहे, तर चारशेच्या पार जर जायचं असेल तर या कोल्हापूर जिल्ह्यातून परत एकदा हे दोन्ही खासदार निवडून गेले पाहिजेत आणि यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. आपण पाहतोय गेल्या दहा वर्षामध्ये जे अशक्य आहे ते शक्य जर कोणी करून दाखवलं असेल तर ते सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी करून दाखवलेलं आहे. पण देशाच्या विरोधात असणाऱ्या अनेक विरोधी असणाऱ्या आपल्या विरोधी देशाच्या त्यांना धडे शिकवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मग तो पाकिस्तान असेल, चायना असेल, देशाच्या प्रगतीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात सहभाग त्यांचा आहे. आज पाहिलं तर या ठिकाणी वारंवार उल्लेख होतोय राम मंदिर, त्याचबरोबर वाराणसीचं मंदिर, मथुरेचं मंदिर आणि पाकिस्तानच्या आजूबाजूला असणारा आपला जो परिसर आहे श्रीनगर, काश्मीर, हा जरा सुरक्षित ठेवण्याचं जर कोणी काम करण्यात केलं असेल तर सन्माननीय नरेंद्र मोदींनी केलं असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून याबरोबर महत्वाचा विषय आज प्रामुख्याने जर एक विषय या ठिकाणी घ्यायचा झाला तर देशाला चौथ्या महासत्तेकडे घेऊन जाण्याचं जर स्वप्न कोणी आपल्याला दाखवलं असेल तर ते सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी दाखवलं आहे. आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात कधी या देशाचा या ठिकाणी विकास झाला नव्हता, तो पहिल्यांदा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि म्हणून या ठिकाणी परत एकदा सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांना पंतप्रधान केल्यानंतर भारत देशात चौथी महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही याची आपल्याला बांधवांनो खात्री आहे. आणि म्हणून आज आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये देखील, महाराष्ट्रातलं सरकार देखील आज सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वातून दोन्ही आपले उपमुख्यमंत्री आहेत. आज पाहिलंय आपण, शेतकऱ्यांना तेवढाच न्याय द्यायचा आहे, कर्म कर्मचाऱ्यांना तेवढाच न्याय देतोय. आज अनेक शासन आपल्या दारी या माध्यमातून आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जो कार्यक्रम झाला, एका वेळी तीस हजार एका वेळी तीस हजार लोकांना न्याय देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या राज्यातल्या या सरकारनं केलेलं आहे. आणि म्हणून निश्चितपणे येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी हातात हात काम घालून काम करावं आणि येणाऱ्या या दोन्ही उमेदवार जे कोणी वरिष्ठ देतील त्यांना आपण निवडून द्यावं, सर्वांनी एक संघपणे काम करावं एवढी विनंती या ठिकाणी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.